गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. लांबच टाकायचं सगळं. नमस्कार करा. नमः शिवाय शांताय नमः सोमाय शंभवे गुरु कल्याण पते.
शेती बागा माडाची गवाडी, नवरीला घुंगराची गाडी, जशी राजा राणीची ग जोडी, नवरीला चांदण्याची साडी.
काकीला हळद लावू बोलवा, काकी हळद घेवा थोडी, काकी हळद घेवा थोडी. नवरी काकीला हात जोडी, नवरी काकीला हात जोडी, चांदीची वाटी हळदीने वलवा, चांदीची वाटी हळदीने वलवा. लेचे काकीला हळद लावू बोलवा, काकी हळद घेवा थोडी, काकी घेवा थोडी. चांदीची वाटी हळदीने वलवा, चांदीची वाटी हळदीने वलवा. ओकलेचे काकीला हळद लावू बोलवा, ओकलेचे काकीला हळद लावू बोलवा. काकी हळद घेवा थोडी, काकी हळद घेवा थोडी.
सर्व कोण्याची सांब गैर, सर्व कोण्याची सांब गैर, बत्तीस पानाचा त्यात गैडा, बत्तीस पानाचा त्यात गैड. इडा धाडावा मारुती देवा, इडा धाडावा मारुती देव, मारुती देवानी हळद मारुती देवानी.
वर टेकू नको पानं, असे हात टेक, कळलं का? हळद लावू.
सुन्या सुन्या मनामध्ये सूर हलके, नव्या जुन्या आठवणी भास परके, दारी सनईचे सूर दाटे मनी हुर हुर चाले विरहाचा पुढे वारसा. फुलमाळा मंडपाच्या दारी झालरीना सुखाच्या किनारी, नवी नाती ओळखीची सारी, सपनांची दुनिया गन्यारी.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेऽङ्घ्रियुगं स्मरामि.
भावनेची तोरणे वेदनेच्या झालरी, नाद करीती चौघडे वाढते घुसमट उरी. ओळखीचे चेहरे मी अनामिक एकटी, संपले सारे दुवे.
अन आसही सरली. गाव माझा दूर आला आसवांचा पूर, प्रेम नव्याने का देई यातना.
शेती बागा माडाची गवाडी, नवरीला घुंगराची गाडी, जशी राजा राणीची गजोडी, नवरीला चांदण्याची सा.